कोकणातील मंदिरांना प्राचीन कलेचा वारसा लाभला आहे, त्यामुळे भाविक आणि पर्यटकांसाठी हे आकर्षणाचं केंद्र आहे. असंच एक सुंदर श्री लक्ष्मीनारायण मंदिर हे कुडाळ तालुक्यातील वालावल ह्या निसर्ग संपन्न गावी आहे. ह्या प्राचीन मंदिराबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. ह्या मंदिराचा उद्धार कसा झाला, हे मंदिर कोणी बांधलं, कोणत्या देवाचं आहे आणि इतर माहिती आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. कुडाळ शहरापासून 9 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं श्री लक्ष्मीनारायण मंदिर हे हेमाडपंथी वास्तुकलेचं उत्तम उदाहरण आहे. गर्द वनराईने नटलेलं वालावल गाव आणि मंदिरालगतचा सुंदर व शांत तलाव मंदिराच्या सौंदर्यात अधिकच भर घालतो. हे मंदिर सुमारे 18 वर्षापूर्वीचे असल्याचे जाणकार सांगतात. या मंदिराचं बांधकाम 14व्या शतकात सूर्यभान आणि चंद्रभान प्रभुदेसाई या महापराक्रमी बंधूंनी केले. त्यांची स्मारके श्री लक्ष्मीनारायण मंदिरासमोरील दीपमाळाजवळ कल्याण पुरुष म्हणून उभारली आहेत. हे मंदिर पूर्वाभिमुख असून त्याची रचना त्रिस्तरीय आहे. मुख्य देवळी पुरातन असून या मंदिराच्या बांधकामामध्ये पूर्वतः सागवान लाकडाचा वापर करण्यात आला आहे. सभामंडपातील त्याकाळी बसवलेली लादी कारागिरांचे कसब दाखवणारे आहे. या अतिप्राचीन मंदिरात असलेले कोरीव कामाचे स्तंभ देखणे असून मंदिरात अतिशय सुंदर आणि देखणी अशी श्री लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे. मंदिराचा सभागार प्रशस्त असून तेथील दगडी खांबावर व तुळईवरही कोरीव काम केले आढळते. मुख्य दरवाजा उंचीला कमी असून त्यावर अप्रतिम कमळाच्या फुलाचे कोरीवकाम केलेले आहे. मंदिराच्या समोरील द्वारकापाल तसेच डोक्यावरील विष्णूची मूर्ती प्रेक्षणीय आहे. मंदिर सभोवतालचा परिसर पण निसर्गरम्य आहे. मंदिराशेजारील एक तलाव आहे, त्यात फुललेली कमळे पुष्पे रसिकांना मोहिनी घालणारे आहेत. असे म्हणतात की गावातल्या माणसांना या तलावातून काही भीती नाही, पण बाहेरच्या माणसांना मात्र तो तलाव हमखास आत ओढून नेतो. असे काही प्रकार येथे घडलेले आहेत. त्यामुळे बाहेर व्यक्ती तलावात सहसा उतरत नाही. रामनवमीला येथे 9 दिवस यात्रा असते. वालावल गावातील कोणतीही व्यक्ती पंढरपूर वारी करत नाही असा गावचा रिवाज आहे, कारण श्री लक्ष्मीनारायणाचं मंदिर हे प्रति पंढरपूर म्हणून म्हटलं जातं. श्री देवनारायण देवस्थान जागृत असल्याचा तेथील लोकांचा अनुभव आहे. देवळातील नारायण मूर्तीच्या गाभाऱ्यात पूर्वी कधी सिंहनाद होत असल्याचे सांगतात.
देवालयाच्या महाद्वारावरील कोरीवकाम व आतील सभामंडपाचे 6 पाषाणी स्तंभ प्राचीन शिल्पकलेचा अत्यंत उत्कृष्ट नमुना आहे. वालावल गावाचे 6व्या शतकातील नाव बल्लावल्ली होते. गावाला लागूनच असलेले दाट जंगलाने वेढलेले डोंगर, दऱ्या, गावच्या उत्तरेकडून वाहणारी कर्ली नदी यामुळे प्राचीन काळापासून हे गाव एखाद्या वनदुर्गाप्रमाणे दुर्गम होते. त्यामुळे प्राचीन काळापासून राजराजवाडे या भागातील अधिकाऱ्यांनी या गावचा आसरा घेतला आहे. इसवी सन सनाच्या 11व्या शतकात शिलाहार राजाचे या ठिकाणी वास्तव्य होते. नंतर विजयनगरच्या काळापासून बहामनी व नंतर विजापूरच्या राजवटीपर्यंत प्रभुदेसाई घराण्याकडे कुडाळ महालाची जहागीरदारी होते. त्यांचे वास्तव्यही वालावल गावातच होते. इसवी सन सनाच्या 11व्या शतकात मुसलमानांनी गोवा काबीज केला होता. त्यामुळे गोव्यातील पेडणे महाकालातील हरमळ गावातून श्रीदेव नरोबाची मूर्ती ब्राह्मणांनी वालावातून गावात आणली. त्यावेळी चंद्रभान व सूर्यभान हे वीर पुरुष या ठिकाणी अधिकारी होते. त्यांनी नारायणचे मंदिर बांधून वालावली गावाचे उत्पन्न मंदिराला दिले. लक्ष्मीनारायण मंदिराच्या स्थापनेचा काळ साधारण इसवी सन 1300-1400च्या दरम्यान असावा. मंदिराची बांधणी चालुक्य पद्धतीची असून विलोभनीय सृष्टी सौंदर्य मनाला भुरळ घालणारा इथला नयनरम्य परिसर आहे. जीवनाला जलसंजीवनी देणारी कर्ली नदी आणि अशा ह्या मांगल्यांची पवित्रतेची जपवणूक करणारे श्री लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाजूलाच रवळनाथाचं मंदिर आहे. तिथूनच 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर माऊली मंदिर आहे. या ठिकाणी नवरात्रोत्सव केला जातात. तर मित्रांनो, आपल्याला ही वालावल गावातील लक्ष्मीनारायण बद्दलची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कोकणातील अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या Sameer Thasal यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.